आणि आता ग्रीन गणेशा म्हणजेच पर्यावरणपूरक बाप्पाबद्दल काही महत्त्वाच्या बातम्या बघू. तर नाशिकच्या हिरावाडी परिसरात राहणाऱ्या कृष्णागर एंडाईत यांनी घरगुती बाप्पासाठी एक अनोखा संदेश देणारा इको फ्रेंडली देखावा साकारलाय. शिक्षणातील पूर्वीचे आणि सध्याच्या शिक्षण पद्धतीत झालेले बदल या देखाव्यातनं साकारण्यात आलेले आहेत. पूर्वीच्या शिक्षणामध्ये आणि आता सद्यस्थितीच्या शिक्षणात बदल जरी झाला असला तरी शिक्षणाचं महत्त्व कायम टिकू नये हे देखाव्यातनं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर गणेशोत्सव म्हटलं म्हणजे देखावे आलेच, मग ते सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असो किंवा मग घरगुती गणपती असो, अनेक ठिकाणी देखावे दिसतात. काही देखावे लक्षवेधी असतात तर काही देखाव्यांमधून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. रत्नागिरीतल्या कुवारबाव येथील अजय वर्तक यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी असाच एक देखावा साकारलाय. वर्तक कुटुंबियांनी साकारलेल्या गणेश मूर्तीच्या देखाव्यातनं शालेय इमारतींची जीर्ण झालेली अवस्था आणि त्यांच्या दुरुस्तीची नितांत गरज यावर्षीच्या देखाव्यातनं मांडलेली आहे. गणेशोत्सवात गणपती बाप्पाच्या चरणी कोटींचं दान करणाऱ्या गणेश भक्तांना शाळेच्या दुरुस्तीसाठी दान करण्याचं आवाहन करण्याचा प्रयत्न त्यांनी या देखाव्याच्या माध्यमातून केलाय. आढावा घेतलाय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
गणेशोत्सवामध्ये लक्षवेधी ठरतात ते देखावे आणि या देखाव्यांच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचा देखील प्रयत्न केला जातो. रत्नागिरीतल्या कुवारबाव येथील संजय वर्तक हे गेले अनेक वर्ष अशाच प्रकारे आपल्या घरी देखावा बनवतात आणि त्या माध्यमातून एक वेगळा सामाजिक संदेश देण्याचा ते प्रयत्न करत असतात. यावर्षी त्यांनी शाळा वाचवा आणि दुरुस्त करा हा संदेश आपल्या देखाव्यातून दिलेला आहे. सध्या प्राथमिक शाळांची अवस्था अतिशय बिकट आहे. अनेक शाळा या बंद पडत चाललेल्या आहेत, तर काही ज्या अस्तित्वात शाळा आहेत त्यांची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. अनेक शाळा या पडक्या स्थितीत आहेत आणि त्यामुळे बाप्पाच्या चरणी जे करोडो रुपयांचं दान दान करतात अशांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. यावर्षी या भक्तांच्या दृष्टीस माझी पडकी शाळा तेवढी निदर्शनास आण असं आवाहन त्यांनी या देखाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. एक विद्यार्थी जो आहे तो विद्यार्थी गणरायाला साकडं घालतोय आणि त्याची आर्त हाक जी आहे, विनवणी जी आहे ती गणराय ऐकतोय आणि तथास्तु असं म्हणतोय. असा हा देखावा आहे आणि एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करतायत. आपल्यासोबत संजय वर्तक आहेत.
दरवर्षी एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करता, यावर्षी ही कल्पना नेमकी कशी सुचली, काय सांगाल?
वेगळं काहीतरी संदेश द्यावा यासाठी यावर्षी नवीन शाळा ज्या बंद पडत चालल्यात मराठी, त्या कुठेतरी नवीन नूतनीकरण व्हावं, त्याचं सरकारचं लक्ष जावं त्याच्याकडे, ह्या म या हेतूने आम्ही हा सध्या सीन केलेला आहे तयार. आणि त्याच्यामधून लोकांना काहीतरी त्यातून थोडं तरी समज यावी हा हेतू आहे त्यातून.
अ, वापर कोणकोणत्या वस्तूंचा केलेला आहे, म्हणजे इको फ्रेंडली विशेषतः केलेला आहे का, काय सांगाल?
ह्या सगळ्या डेकोरेशन करण्यासाठी इको फ्रेंडली आणि टाकाऊ वस्तू सगळ्या वापर केलेल्या आहेत. त्याच्यात कमीत कमी खर्चामध्ये चांगल्यात चांगलं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कोणकोणत्या वस्तू वापरल्यात साधारणतः?
नारळाची किशी, टाकाऊ पुठ्ठा, कागद, चिकी, वह्या, पुस्तकं, पेन्सिल, सगळ्या शालेय वस्तूंचा वापर करून ह्या देखावा साकारण्या साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
अ, निश्चितच जर आपण पाहायला गेलो तर शालेय वस्तूंचाच वापर करत त्यांनी हे आव्हान जे आहे ते या देखाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.
तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं यावर्षी एक गणपती एक झाड एक मंडळ आणि पन्नास झाड असा उपक्रम राबवण्यात आला. या अनोख्या उपक्रमाची संपूर्ण जिल्ह्याभरात चर्चा होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित प्रभू यांच्या संकल्पनेतनं हा उपक्रम राबवण्यात आला आहे. तर कोकणात Ganesh Utsav मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. सिंधुदुर्गातील कुडाळमधील साळगाव गावात अक्कलकोट स्वामी समर्थांचं छोटं खामणी मठ साकारलाय. आलिया वटवृक्षाखाली स्वामी महाराज विराजमान झालेले आहेत आणि त्या ठिकाणी बाप्पांना सुद्धा विराजमान केलंय. इको फ्रेंडली सजावट स्नेहल दुरू यांनी साकारलेली आहे. तर महाडमधील तलाठी कुटुंबियांनी गणपती मूर्तीची स्थापना केली आणि या गणपती मूर्तीला कोणताही रंग दिलेला नाहीये, तर माडक आणि इतर मातीच्या भांड्यांप्रमाणे भट्टीत ती भाजली देखील नाहीये. संपूर्णपणे पर्यावरणपूरक अशी गणपतीची ही मूर्ती, खऱ्या अर्थानं पर्यावरणपूरक अशी ही गणरायाची मूर्ती इंदापूर येथील आकार पॉटरीज येथे साकारली गेली आहे आणि पुढे कायम अशाच प्रकारची मातीची गणेश मूर्ती आणण्याचा संकल्प केला आहे तलाठी कुटुंबियांनी. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.